1 ऑगस्ट 2025 हा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील पक्षकार व वकील वर्गासाठी एक आनंददायी आणि महत्वाचा दिवस आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापूर येथे स्थापन होण्याबाबत मुख्य न्यायाधीश श्री आराध्य सो यांनी एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे आणि त्या परिपत्रकानुसार कोल्हापूर येथे 18 ऑगस्ट 2025 पासून मुंबई उच्च न्यायालयाचे बेंच बसणार आहे. हे बेंच बसण्यासाठी म्हणून मागील 40 वर्षापासून वकील आणि पक्षकार यांनी लढा दिलेला आहे. या लढ्यामध्ये उत्स्फूर्तपणे सर्वांनी साथ दिलेली आहे आणि या साथ दिल्यामुळं अशा प्रकारचे एक खंडपीठ स्थापन होण्यासाठी मदत झालेली आहे. खंडपीठ कृती समिती स्थापन करून कोल्हापूरसह सहा जिल्हे, त्यामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे जिल्हे आहेत. या सर्व जिल्ह्यांचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन हा खंडपीठ स्थापनेसाठी राजकीय असू दे, सामाजिक असू दे, वकील वर्गातून असू दे, पक्षकार वर्गातून असू दे, प्रचंड प्रमाणात दबाव शासनावरही आणि न्यायव्यवस्थेवरही निर्माण केली आणि आपली गरज किती निकडीची आहे याची बाब जी आहे ते वरिष्ठांकडे दाखवून दिली. त्याबाबत माननीय मुख्य न्यायाधीश भारताचे श्री भूषण गवई यांच्या पुढाकाराने, त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब, तसेच इचलकरंजीचे लाडके आमदार राहुल आवाडे साहेब, तसेच खासदार धैर्यशील माने साहेब, हाळवणकर साहेब यांच्या प्रयत्नातून आपल्याला हे जे आहे खंडपीठ मिळालेलं आहे. ज्यावेळी 2012 साली खंडपीठ साठी 55 दिवसाचं आंदोलन झालं होतं, त्यावेळी माजी आमदार आपले लाडके प्रकाश आवाडे साहेब हे सुद्धा आपल्या खंडपीठ मागणीसाठी त्यांनी आवर्जून पाठपुरावा दिला होता आणि कामकाज केलं होतं. या सर्वांच्या माध्यमातून आज इचलकरंजी बारचे अध्यक्ष तोष्णीवाल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या क्षणामध्ये हे खंडपीठ स्थापन होणे हे खूप गौरवपूर्ण आहे आणि कोल्हापूर शहरामध्ये कोल्हापूर शहरासाठी एक वैभव म्हणून एक मानाचा तुरा जो आहे कोल्हापूर शहराला मिळालेला आहे. या सर्वांबद्दल मी सर्व इचलकरंजी, कोल्हापूर आणि आसपासच्या सर्व सहा जिल्ह्याच्या परिसराच्या पक्षकार, वकील आणि सर्व मंडळींचे खूप खूप आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.